निकाल लागायला काही तास शिल्लक असताना आज प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि उमेदवार या ठिकाणी आता प्रत्येक मतदान केंद्रावर फिरताना दिसत आहेत. ज्यांच्या नेतृत्वामध्ये ह्या निवडणुका लढवल्या जातात ते मग उरणचे आमदार mahesh baldi हे आपल्यासोबत आपण त्यांना विचारणार काय स्थिती आहे.
एकदम उत्तम लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि लोक लोकशाहीचा उत्सव हा आनंदाने मनवत आहेत. आता तुम्ही बघा, उरण नगरपालिकेच्या टोकावर हे मोरा गाव आहे. या एका ठिकाणी अरबी समुद्र आहे, दुसऱ्या ठिक दुसऱ्या बाजूला रस्त्याच्या गाव आहे आणि या ठिकाणी ज्या पद्धतीने पूर्ण उरणकर या उत्सवात उतरलेत, निश्चित स्वागतार्ह आहे. लोक विकासाला मतदान करणार आहेत. या आमच्या उमेदवार शोभा कोळी या काही हजार मतीने निवडून येणार आहेत. कुठेही आमची ठासून वगैरे घासून नाहीये, ठासून निवडून येणार आहेत.
पण आता आता नगराध्यक्षपदाचे उमेदवार आले होते, त्यांचं म्हणणं आहे की बोगस चालू आहे वगैरे वगैरे अशा प्रकारचे आरोप करून गेलेले आहेत. काय नक्की ते?
कसं आहे, हरताना माणूस काहीतरी कारण शोधतं. आमच्याकडे निमतावर शोध, निमतावर राहणं ही जी आमच्याकडची म्हण आहे ही त्यांना आत्तापासून शोधायला समोर दिसतं ना काय चालू आहे काय नाही. तुम्ही सेन्स घेतला असेल, त्याच्यामुळे आम्ही उत्सव म्हणून हे बघतोय. आणि आजच्या दिवसाला काय करता त्याच्यावर लोक मत देत नाहीत. तुम्ही पाच वर्ष लोकांसोबत अहोरात्र कसे वागता, त्यांच्याकरता काय काम करता, त्याच्यावर लोक आज मतदान करणार आहेत.
अच्छा, आता हा कॉन्फिडन्स काय सांगून जातो, किती फरकानं?
अहो जोरात शंभर टक्के भाजपच, एकवीसशे एकवीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष, याच्यात कुठेच शंका नाही.
हा महेश बालदींचा अति आत्मविश्वास म्हणावा की आत्मविश्वास म्हणावा?
अति आत-, तुम्ही बघताय मी ग्राउंडवरचा कार्यकर्ता आहे. मी सर्वसामान्य आताही स्कूटरवर फिरतोय, लोकांशी बोलतोय, लोकांचा सेन्स घेतोय, लोक काय मागतायत, त्यांना काय अपेक्षा आहेत त्या पूर्ण करतो. म्हणूनच याच लोकांनी मला चार वेळा नगरसेवक, नगराध्यक्ष, दोन वेळा आमदार केले. तो आत्म अति आत्मविश्वास नव्हता, आत्मविश्वास होता. म्हणून श-, झेंडा नव्हता, पक्ष नव्हता, दांडा नव्हता, नेता नव्हता, अभिनेता नव्हता, तरी अपक्ष निवडून आलो. त्याचं कारण हाच आत्मविश्वास आहे, अति नाही, आत्मविश्वास आहे.
फडणवीसांना ही भेट आहे, फडणवीसांना ही भेट आहे.
हा निश्चित त्यांच्याच आदेशाने, त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढतोय. परवाही माझ्या सभेमध्ये त्यांनी दूरध्वनीहून संभाषण सगळ्यांची उरणकरांची सांग-, साधलं. त्याच्यामुळे नक्की आमच्या मतांमध्ये दहा ते पंधरा टक्के वाढ झाली, हा आम्हाला कॉन्फिडन्स आला.
एकच शेवटचं आहे की काल तुम्ही जे म्हणालात की बोगस मतदानाचा आरोप केला जातोय, मात्र ज्यांची नावं आहेत त्यांनी ठासून करा, ह्याच्यावर आता विरोधकांनी तुमच्यावर टीका करायला सुरुवात केलेली आहे.
अहो ज्याचं मतदार यादीत नाव आहे, मला सांगा, एखाद्याचं नाव इथे आहे, एखाद्याचं नाव दुसरीकडे आहे, त्या दुबार मतं काढणे ही बी एल ओची जबाबदारी आहे, इलेक्शन कमिशनची. पण तुम्ही जर तुमच्या जाहीरनाम्यामध्ये ब-, बोगस मतदान अमुक तमुक लिहाल, तुम्ही घाबरवू नका लोकांना. ज्यांचं आहे त्यांचं करा. त्या मतदार यादीचं शुद्धीकरण हे इलेक्शन कमिशन आणि तुमच्याकडे ती यंत्रणा पाहिजे. माझ्या बूथवर एक हजार मतं आहेत तर एक हजार मतांची अभ्यास करणारी यंत्रणा तुमच्याकडे असली पाहिजे, तेव्हाच निवडणुका लढा.
आणि बूथ, बी एल ओ, मतदार यादी याचा अभ्यास पाच वर्ष करायचा असतो, आदल्या दिवशी करून हे फक्त निमित्त शोधतायत. याच्याने कुठलं साध्य होणार आहे? आता कुठली काल काल मतदान यादी टाकली का? ही आधी होती, आज आहेत. काही ठिकाणी दुबार आहेत, मत मेलेल्यांची नावं असतात, बदली झालेल्यांची नावं असतात, त्याच्यामुळे त्यांचा काय मतदानाचा अधिकार जात नाही, ते मतदान करणार आहेत आणि त्यांनी करावं असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही आजही ठाम आहात त्या मतावर, त्या वक्तव्यावर ठाम आहात आजही कालच्या?
काय कुठल्या? अहो, ज्याचं मतदार यादीत नाव आहे त्यांनी मतदान केलंच पाहिजे असं म्हणताचा मी आहे. त्याचं मतदान आहे त्यांनी केलंच पाहिजे. मग दुबार आहेत तर यंदा दुबारचं काय केलंय इलेक्शन कमिशननी, त्यांना विचारलंय की तुम्ही कुठल्या वॉर्डात करणार, आणि दु-, ज्या त्यांनी मी जर समजा पाच नंबर सिलेक्ट केला तर ते सहावर पाच आणि सहा मध्ये असेल तर सहा मध्ये त्यांनी डबल स्टार केलंय, म्हणजे तो तिथे मतदान करू शकणार नाही. तुमचं ऑब्जेक्शन डबल मतदानाला आहे का मतदान न करून देणार आहे? डबल मतदान करणाऱ्याला माझंही ऑब्जेक्शन आहे, डबल नाही व्हायला पाहिजे. म्हणजे ज्याचा अधिकार आहे सिंगल मताचा तो त्यांनी का पार पाडलाच पाहिजे. लोकशाही कशा करताय?
भाजपच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शोभा कोळी शहा या आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. काय आत्मविश्वास आहे, आजची स्थिती बघताय, काय वाटतं, प्रतिस्पर्धेचं आव्हान वाटतं?
Hundred percent Bhajap once again.
हा, अच्छा,
खात्रीच आहे.
संधी मिळाली तर उरण करणार, काय देणार आहात?
विक भरपूर डेव्हलपमेंट,
भरपूर डेव्हलपमेंट.
अच्छा, तुम्ही काय देणार आहात?
विकास, विकास, उराणाचा विकास,
तुम्ही नका बोलू, तुम्ही काय देणार आहात? विकास. काय असं तुमच्या दुसरी मध्ये नगर नगर परिषदेच्या आतमध्ये की तुम्ही त्या गोष्टी नगर परिषदेच्या नागरिकांना मतदारांना देणार आहात, ज्याच्यानं पुढच्या वेळेला तुम्हाला संधी अजून देतील लोक?
चांगले रोड,
हम्म
चांग जे काही त्यांच्या म्हणजे आडी अडचणी आहेत ते सर्व पूर्ण होणार आहेत.
हम्म mahesh baldi हे तुमचे नेते आहेत, ते आमदार आहेत, त्यांच्या परीने ते निधी आणण्याचा प्रयत्न करतात. मात्र स्थानिक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला संधी मिळाली तर हॉस्पिटलचा मार्ग तुम्ही मोकळा करणार आहात, त्यांनी निधी आणलेला आहे, मात्र त्यासाठी तुम्हालाही प्रयत्न करावा लागतो.
हा, नक्कीच करणार.
अच्छा, लोकांना मुंबईला जायला लागणार नाही याची शाश्वती देतोय?
नाही याची खात्री.
अच्छा, काय वाटतंय आज चेहऱ्यावरचं एकंदरीत एक्सप्रेशन पाहून, समोरच्या विरोधकांचं ज्याप्रमाणे आव्हान पाहून, हे आव्हान वाटतं की एकतर्फी निवडणूक वाटतं?
समजलं.
हे आव्हान वाटतं प्रतिस्पर्धाचं की एकतर्फी निवडणूक आहे?
आपण जिंकणार का काय असं ते बोलतो.
जिंकणार
जिंकणार.
या शंभर.
नक्कीच, शंभर टक्के.
अच्छा, तुम तुम्ही ज्या वार्डामध्ये हो ना त्या वार्डातून तुम्हाला कितीचा लीड मिळू शकेल, काय अंदाज?
One one side.
अच्छा, तर या होत्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार. ज्या पद्धतीने आपण बघत आहे सगळे जमलेले आहेत.
धन्यवाद.
महेश बालदींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही निवडणूक एकतर्फी झालेली आहे, त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे पाहावं लागेल या ठिकाणी आता कोण लिडिंगला होतं आणि उद्या कुणाचा गुलाल उडतं. लोकशिवायसाठी प्रमोद पाटील, उरण.